साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असलेल्या अक्षय तृतीया सणाला सोने खरेदीसाठी शुभ मानले जाते. अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर अनेक जण सोने खरेदी करतात. मात्र यंदा सोन्याने उच्चांकी दर गाठल्याने यावर्षी सोने खरेदीकडे सर्वसामान्य पाठ फिरवताय की काय अशी शक्यता निर्माण झाली होती. मात्र या उलट चित्र आज धुळे शहरातील सराफ बाजारात बघायला मिळाले. सोन्याचा भाव त्र्याहत्तर हजार दोनशे रुपये तोळा तर चांदीचा भाव पंच्याऐंशी हजार रुपये किलो असताना देखील सोने खरेदीसाठी शहरातील सराफ बाजारातील दुकानांमध्ये ग्राहकांची गर्दी बघायला मिळत आहे. दरम्यान सद्यस्थितीत सोन्याचा दर त्र्याहत्तर हजार रुपये असला तरी मात्र दिवाळीपर्यंत ऐंशी हजारापर्यंत सोने पोहोचण्याची शक्यता व्यापाऱ्यांकडून वर्तवण्यात आली आहे. तसेच वीस मे रोजी देखील लोकशाहीचा सर्वात मोठा मतदानाचा सण येत आहे. त्या दिवशी देखील नागरिकांनी मतदानासाठी घराबाहेर पडून शंभर टक्के मतदान करावं असं आवाहन नाशिककर ज्वेलर्सचे अजय नाशिककर यांनी केले आहे.
आज दिनांक दहा पाच दोन हजार चोवीस साडेतीन मुहूर्तातला आज अक्षय तृतीया सण. आज अक्षय तृतीया संपूर्ण भारतामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रात आणि खास करून आपल्या खानदेशात अत्यंत सुंदररित्या साजरी केला जातो. अक्षय तृतीयाचा म्हणजे अक्षय, आज बरेचसे मंडळी अगोदरच ठरवून गाडी, प्लॉट, फ्लॅट, बंगला हे सर्व खरेदी करण्यासाठी छान मुहूर्त निवडतात. पण साडेतीन मुहूर्तातला एक मुहूर्त असल्यामुळे आज सोनं अर्धा ग्रॅम म्हणा, एक ग्रॅम म्हणा मुहूर्ताचं घेत असतात. आज खानदेशात सगळी आखाजीची म्हणून मटके वगैरे भरून त्याची पूजा केली जाते आणि सुंदर खरेदी वगैरे करून सुवर्ण क्षण वेचले जातात. तर आता अक्षय तृतीयाचे अचानक थोडेसे भाव कमी जास्त वाढलेले आहेत. त्र्याहत्तर हजार दोनशे रुपये प्रति दहा ग्रॅम सोन्याचा आहे. दागिन्यांचा भाव सास सदुसष्ट हजारापर्यंत आहे. हॉलमार्क दागिने आहेत त्याच्यात आणि तीन टक्के जी एस टी वेगळा. या अक्षय तृतीयाला सर्वांच्या आनंदी मनाने खरेदीने आणि साडेतीन मुहूर्तांनी खरेदी केली जाते आणि हा सण साजरा केला जातो. विशेष म्हणजे असंच येणाऱ्या वीस मे रोजी एक छान नवीन मुहूर्त आहे. देशासाठी हा चांगला मुहूर्त आहे. मतदान आहे. या मतदानाच्या दिवशी आपण सर्व उभयतांनी अगदी सणावारासारखं पूर्ण शंभर टक्के मतदान करावे आणि आपले माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी आवाहन केलेले आहे, त्यांच्या आव्हानाला आपण छान उत्तम प्रतिसाद देऊन मतदान सुंदर आणि आनंदात पार पाडावे आणि शंभर टक्के करावे ही विनंती.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.